पतीचे गुपित सांगण्याच्या बहाण्यानं महिलेशी जवळीक साधून तिचा विनयभंग करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. नेरळ पोलीस ठाणे हद्दीतील उकरूळ येथे आरोपीने फिर्यादी महिलेचा मोबाईल नंबर मिळवून तिच्याशी संपर्क साधला. तुझ्या नवऱ्याबाबत मला काही माहिती आहे असा बहाणा करून आरोपीने तिच्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न केला. मोटरसायकलवर पाठलाग, फोन कॉल्सवरून आणि एकांतामध्ये भेटण्याचा भाग पाडत महिलेचा विनयभंग करण्यात आला. या प्रकरणी नेरळ पोलीस ठाण्यात आरोपी व्यक्तीविरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून भादवी कलम अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी प्रमाणे पुढील तपास पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार सुरेश मोरे करतायत. या घटनेमुळे महिलांच्या सुरक्षिततेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण करतायत. स्थानिक नागरिकांनी पोलीस प्रशासनानं कडक उपाययोजना करून अशा प्रकरणांना आळा घालावा, तसेच महिलांच्या सुरक्षेसाठी कडक कायदेशीर कारवाई व्हावी अशी मागणी केली आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.